मी कट्टर भाजप समर्थक असं बिहारमधल्या भाजपच्या विजयावरती बोलताना niveditasaraf यांनी आपला आनंद व्यक्त केलाय. गंधार गौरव पुरस्कार प्रदान सोहळ्यात अभिनेत्री niveditasaraf यांनी हे विधान केलंय. काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे यांनी सुद्धा मोदींचं आणि भाजपाचं तोंड भरून कौतुक केलेलं होतं.
मंचावरती उपस्थित सगळे आमदार संजय केळकर, खूप खूप अभिनंदन बिहारबद्दल. मी जरा थोडी कट्टर bjp असल्यामुळे मला फारच आनंद झाला आहे.
ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे 15 वर्ष झाले, 16व्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे.
दरम्यान niveditasaraf यांनी भाजपाचं कौतुक केल्यानंतर किशोरी पेडणेकर आणि प्रवीण दरेकर यांनी काय म्हटलंय आपण बघूया.
मला ना ह्या अभिनेत्यांवर काही बोलायचं नाही, कारण त्यांचं जिथे पान लागलेलं असतं तिथे आपली पत्रावळ घुसवण्यामध्ये माहीर आहे. सगळेच कलाकार नाही आहेत, पण ज्या कलाकारांना काही काही देणं दिलं गेलं, सांगून दिलं गेलं, अधिक कलाकार पण होते पण त्यांना डावलून दिलं गेलं, मग ह्यांना बोललंच पाहिजे. आता ती निवेदिता ना सराफ, अजून त्यांना काहीतरी हवं असेल, हवं असल्याशिवाय काय बोलणारच नाही त्या, काय हे म्हणून नाही.
niveditasaraf यांना त्यांचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला समर्थन देऊन कलाकारांच्या प्रतीसुद्धा भाजपविषयी काय आहे हे त्या तिथना व्यक्त होतंय. परंतु याचं लगेच राजकारण कुणी करू नये, नाही तर आता niveditasaraf बोलल्या की त्या ठिकाणी पुन्हा शिव्या घालायला सुरुवात करायची, असं करणं मला वाटतं आपली महाराष्ट्राची संस्कृती नाही. लोकशाहीमध्ये घटनेनं प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य दिलंय, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलंय आणि त्याच्यामुळे निवेदिता सराफना तो अधिकार आहे.